मांडवाच्या दारी सईबाई ग बाई,
व्हिडिओ.
जावा जावा रुसवा, जावा रुसवा रुसवा, भाऊच पातळ जाऊबाई नेसवा नेसवा.
पुढं सरक, त्यांचं लावायचं.
मांडवाच्या दारी सईबाई ग बाई, जाऊ बाई रुसली बाई रुसली रुसली, भाऊच पातळ धरणी नेस तूस नेस तूस.
लावा की सगळ्यांनी लावलं या.
या या.
लावा लावा या.
मांडवाच्या दारी सईबाई ग बाई,
लावायचं की तुम्ही पण लावा, तू पण ये गं. लावा.
आहेराची 16 ताट 16 ताट बाई ताट, भाऊच
असं जायचं. हा, लावा.
सुप्रिया, फोन आलाय, फोन.
पातळ
आरती लावूया बाई, इथं मोकळा इकडलं येते.
कंपनीचा आहे का?
झालंय काय?
कंपनीचा.
थांबा.
भाऊच पातळ
बस बस.
आहे गावशी नवऱ्या मुलाची
डोळं उघडी ठेवा पिया उजवला.
पाया पडा की, पाया पडा की.
मावशी, मुलाची मावशी, नवऱ्या मुलाची मावशी.
हा, चला आता.
मंडलवाच्या दारी बाजा वाजतो बिरबीर, वाजतो बिरबीर, बाजा वाजतो बिरबीर.
ए हे असं
एक होतं गाव, गावात होता गोठा, गोट्यात होते गाय, गाईचं काढते दूध, दुधाचे लावते काढते साई, साईचे लावते दही, दह्याचे करते ताक, ताकाचे करते लोणी, लोण्याचे करते तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला घालते वेढा, नितीनराव आणि माझा लक्ष्मी नारायणाचा जोडा.
टाळ्या.
वा वा, क्या बात है, क्या बात है.
हा, आता तुम्हीच चालू करा दुसरा.
वा वा, चालू करा.
जोडवी सौभाग्याची खून आणि अमोलरावांचं नाव घेते ढेऱ्यांची सून.
वा वा वा.
वा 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 वा.
वाडी रत्नागिरीच्या ज्योतिबा, तुळजापूरची तुळजा भवानी, मी आहे सूरजरावांची अर्धांगिनी.
वा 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 वा.
वा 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 वा.
हा, कोण?
आजघर मजघर, मजघरात पलंग, पलंगावर उशी, उशीवर नक्षी मोराची, संतोषरावांचे नाव घेते कन्या अशोकराव ढेरेंची.
वा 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 वा. अजून एक, अजून एक.
कोण घेणार आता?
पिया आता, पिया ढेरे. ए, आवाजाचा ह्याच्यात काय संबंध आहे?
आवाज मोठा करता येते ह्याच्यात.
मंजुळा पण लावायला पाहिजे. ओ शीतलवहिनी, आता तर म्हणला की मी घेऊ काय?
कॅमेरा कॅमेरा चालू आहे. घ्या घ्या लवकर.
हो, आताच म्हणलेलं म्हणा की.
पहाटेच्या वेळी उमलते कळी, संतोषरावांचे नाव घेते ओटे भरतीच्या वेळी.
घ्या स्वप्नाल. हा.
रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास, सुशांतरावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास.
वा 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 वा.
बरं ऐका. दोन शिंपले एक मोती, दोन वाती एक ज्योती, प्रशांतराव माझे पती, मी त्यांची सौभाग्य.
वा
वा वा वा वा.
शुभम, तू लाव, तू लाव, तुला गरज आहे.
माझा आणि त्या त्यांचं कॉम्पिटिशन लागत होतं, नाव एक ना.
आता कोण मामी घेत आहे? हा.
खोकल्याचा काय संबंध?
होय, चालू ठेवले.
तुमचं हे खोकला आलाय म्हणून येणार बघा.
चालू आहे.
मी एडिट करणार नाहीये.
ए, की गं. मनातनं 100 वेळा घेतली असेल. लाडू फुटले असेल मनात.
काय असं ते लागले बरं का व्हिडिओ.
माझी तर घे.
झाले पीस.
हा, कोण घेते आता? मामी. हा, मामी.
आई घे गं. आई घे.
हा.
नीलवर्णी आकाशात चमकतो शशी, हनुमंतरावांचं नाव घेतो हळपट फोडण्याच्या दिवशी.
अरे वा, आई, आता कल्पना काकी.
रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास, अशोकरावांचं नाव घेते लेकी सुनांच्यासाठी खास.
हा काकी पुढे या. काकींचा
व्हिडिओ आला की उगाच नाही नाही करू नका.
काकींचा लय मोठा असतो. हा. घ्या घ्या, चालू आहे व्हिडिओ.
होईल ना आता बारीक?
ए, नाव आहे का?
ए, ऐका ऐका.
नदीच्या काठी हळदी कुंकवाच्या वाटी, बाळासाहेबांचं नाव घेते शुभमच्या हळदीच्या दिवशी.
वा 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 वा, छान छान.
कोण राहिलं? मामी.
आत्या नाव घे.
सगळ्यांच्या
हा, झालं.
हा, घ्या आता.
त्याच्यातच ठेवा त्या.
कॅमेरा चालू आहे, घ्या.
पिशव्या कमी पडतात.
ए आत्या, नाव घे.
आत्या, पहिलं नाव घे.
हम्म.
असावे प्रेम, प्रेमात असावी प्रीती, प्रीतीत असावी कला. राजेंद्ररावांचे नाव घेताना आनंद होतो मला.
वा वा वा. ए पियानी, घ्या ग पटकन.
आत्या, आम्हाला पण लय आनंद झाला ऐकताना.
हम्म.
हिरवं.